हॅलो डिअर फ्रेंड्स, आपल्या वैवाहिक आयुष्यात कधी असा क्षण येतो जेव्हा नातं तुटत नाही पण ताण मात्र दिवसेंदिवस वाढत जातो. बोलणं कमी होतं, मनात साठवलेली नाराजी वाढते आणि एकमेकांना समजून घेण्यापेक्षा एकमेकांपासून लांब जायला वाटतं. अशा अनेक जोडप्यांना असं वाटतं की हे सर्व केवळ आपल्याच बाबतीत होत आहे, पण हे सत्य नाहीये. आजच्या धावपळीच्या ताणतणावाच्या जीवनात अशा अडचणी अनेक जोडप्यांच्या आयुष्यात येतात आणि याच अडचणींवर उपाय म्हणजे कपल थेरपी. पण कपल थेरपी म्हणजे नेमकं काय, ती कुठे, कशी आणि कधी घ्यावी, यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada हे नाव सेक्सोलॉजी आणि रिलेशनशिप काउन्सिलिंगच्या क्षेत्रात अत्यंत आदराने घेतलं जातं. 1985 पासून आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून ते अनेक लोकांच्या वैयक्तिक, लैंगिक, वैवाहिक समस्याचं सखोल मार्गदर्शन करत आहेत. गेल्या 40 वर्षांपासून अधिक काळ त्यांनी हजारो जोडप्यांना नव्याने जोडण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं काम केवळ औषध उपचारांपुरतंच मर्यादित नाहीये, तर मानसिक समुपदेशन, संवादाचं तंत्र, एकमेकांच्या गैरसमज दूर करणे आणि नातं अधिक सकारात्मक कसं बनवता येईल यावर ते भर टाकतात. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे आणि मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये आणि मुंबई, पुणेला शनिवारी, रविवारी प्रॅक्टिस करतात. डॉक्टर मुंदडा असं सांगतात की कपल थेरपी ही नातं तुटण्याच्या टप्प्यावर गेलं की घ्यायची गोष्ट नाही, ती नातं सावरण्यासाठी आणि कधी कधी ते वाचवण्यासाठी असते. आज अनेक जोडप्यांमध्ये सतत भांडणं, संवादाचा अभाव, एकमेकांवरील अविश्वास, लैंगिक जीवनातील गैरसमज आणि भविष्यातील निर्णयांवर मतभेद अशा गोष्टी वाढत चालल्या. कधी कधी दोघांच्या मनात असतं की नातं संपवावं की टिकवावं, अशा वेळी समुपदेशनाची गरज असते. कपल थेरपीच्या माध्यमातून जोडप्यांचं एकत्र येऊन एकमेकांच्या भावना समजून घेऊ शकतात, त्यांच्या अडचणी बोलून मोकळे होऊ शकतात आणि मार्गदर्शनाच्या मदतीने पुन्हा एक विश्वासाचं, प्रेमाचं नातं उभं करू शकतात. Dr.Umesh Mundada यांचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक असतो. ते म्हणतात, प्रेम असतं पण संवाद हरवतो आणि कपल थेरपी म्हणजे तो संवाद पुन्हा उभारण्याचा हेतू असतो. त्यांचं मार्गदर्शन केवळ तात्पुरत्या समस्यांवर उपाय देणारं नसतं, तर दीर्घकालीन समाधानाकडे नेणारं असतं. ते नात्यामधील मूळ प्रश्न शोधून त्यावर उपचार देतात. मग तो प्रश्न लैंगिक जीवनाच्या संबंधित आहे, मानसिक, सामाजिक अपेक्षांशी. जर तुमच्या नात्यात असे तणाव आहेत, संवाद खुंटला आहे किंवा तुम्हाला एकमेकांना समजून घेणं कठीण जात आहे, तर Dr.Umesh Mundada यांच्याकडे जाऊन एकदा मार्गदर्शन घेणं तुमच्या नात्यासाठी नव्या सुरुवातीसाठी फार उपयुक्त ठरू शकतं. डॉक्टर मुंदडा यांचं अनुभवसंपन्न आणि विज्ञान क्षेत्रातील समुपदेशन हजारो जोडप्यांना नवा मार्ग दाखवतो आहे. कपल थेरपीबाबत गैरसमज, संकोच, लाज ठेवू नका, कारण एकमेकांसोबत आरोग्यदायी नातं जगणं ही सगळ्यांचीच गरज आहे. कधी कधी आपल्याला नात्यात दुसरी संधी घ्यायला हवी आणि त्या संधीचं रूप म्हणजे कपल थेरपी. आशाकिरण सेक्स क्लिनिक ही एक अशी जागा आहे जिथे Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमच्या नात्याचं नवं रूप पाहू शकता, अधिक विश्वासाचं, जिव्हाळ्याचं आणि समाधानाचं.
त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण झाला असेल, त्याचं कारण मानसिक किंवा शारीरिक असेल तर अगदी विश्वासाने नात्याला पुन्हा संधी देण्यासाठी Dr.Umesh Mundada यांना नक्की एकदा भेटा. त्यांच्याकडून योग्य सल्ला घ्या आणि योग्य ते उपचार तुमच्या आयुष्याला एक नवीन संधी प्राप्त करून देऊ शकतात. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या सोयीप्रमाणे डॉक्टर तुम्हाला कन्सल्ट करू शकता. बघा, विचार करा आणि निर्णय घ्या. बाकी तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.